श्री स्वामी समर्थ. नमस्कार, जय Maharashtra. Maharashtrian culture and food by Rajshri या आपल्या नवीन चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार कधी आहे आणि या दिवशी कोणती शिवामूठ आहे, दुसऱ्या श्रावणी सोमवाराचे महत्त्व काय हे थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी श्रावणातला दुसरा सोमवार आहे आणि या दिवशी तिळाची शिवामूठ आहे. या दिवशी महादेवांना तीळ वाहायची प्रथा आहे. श्रावण महिन्यात दर सोमवारी वेगवेगळ्या धान्याची शिवामूठ आपण देवाला अर्पण करण्याची परंपरा आहे. दुसऱ्या सोमवारी महादेवांना तीळ वाहावे. सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि स्वच्छ वस्त्र परिधान करावे. घरात किंवा मंदिरात जाऊन देवाची महादेवांची मनापासून पूजा करावी. शिवलिंगावर तीळ वाहावे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. नैवेद्य दाखवून उदबत्ती, निरांजन आणि कापूर लावून महादेवांची आरती करावी. जय शिव ओंकारा किंवा लवथवती विक्राळा या आरत्या म्हणाव्यात. पूजा झाल्यावर काही वेळ शांत बसून ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा मनापासून जप करावा. आपल्या मनातील इच्छा आणि अडचणी महादेवांना सांगाव्यात. महादेव नक्की या इच्छा पूर्ण करतात आणि अडचणी दूर करतात. श्रावण सोमवारी उपवास करणे शुभ मानले जाते. शक्य असेल तर नक्की उपवास करावा. फक्त फराळ किंवा फलाहार घ्यावा. आजारी व्यक्ती, गर्भवती महिला आणि वृद्ध व्यक्तींना उपवासाचे नियम शिथिल केले जातात. श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी वेगवेगळ्या धान्याची शिवामूठ वाहिली जाते. त्यामुळे दुसऱ्या सोमवारी तीळ ही शिवामूठ शिवलिंगावर व्हावी. अशा प्रकारे थोडक्यात आपण दुसऱ्या श्रावणी सोमवाराचे महत्त्व, शिवामूठ आणि तो कधी आहे हे जाणून घेतलेले आहे. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.